आई सावित्री, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि या देशातील थोर संतांना, विचारवंतांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी राजे लखुजीराव जाधव यांच्या दरबारामध्ये आपण सर्व बसलेले शिवभक्त, जिजाऊ भक्त सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. जिजाईला सावित्रीला, जिजाईला सावित्रीला प्रणाम आधी करू चला.
सावित्रीला जिजाईला, सावित्रीला प्रणाम आधी करू चला. जिजाईला सावित्रीला, जिजाईला सावित्रीला प्रणाम आधी करू चला.
पूर्वीचा काळ अतिशय वाईट होता. दिवसा ढवळ्या अबल वरती, या देशाच्या अबल वरती, दिवसा ढवळ्या घाले होती,
दिवसा ढवळ्या घाले होती, दिवसा ढवळ्या घाले होती.
याच साठी देह झिजविला, याच साठी देह झिजविला, प्रणाम आधी करू चला.
जिजाईला सावित्रीला, जिजाईला सावित्रीला प्रणाम आधी करू चला. जिजाईला सावित्रीला प्रणाम.
नंगी तलवार जिजा हाती, लेखणी घेऊन लढली ज्योती,
लेखनी घेऊन लढली ज्योती, लेखनी घेऊन लढली
नंगी तलवार जिजाहाती, नंगी तलवार जिजाहाती,
नंगी तलवार जिजाहाती, नंगी तलवार जिजाहाती.
निर्भय केले स्त्री जातीला, निर्भय केले स्त्री जातीला, प्रणाम आधी करू चला.
जिजाईला सावित्रीला, जिजाईला सावित्रीला प्रणाम आधी करू चला. जिजाईला सावित्रीला, जिजाईला सावित्रीला प्रणाम आधी करू चला.
आणि अशा प्रकारे आई जिजाऊ आणि आई सावित्रीला या ठिकाणी नमन झालेलं आहे. आणि शाहीर म्हटलं की पोवाडा आला आणि तो पोवाडा वीर मर्दांचा, वीर रसांचा पोवाडा हा शाहिरांनी गावा. आई जिजाऊंचा पोवाडा आपल्या समोर मी सादर करणार आहे. आणि एकेकाळी या महाराष्ट्राला मरगळ आली होती. माझ्या माता भगिनीची अब्रू धोक्यात होती. अरे माय लेकराला पारखी झाली होती, लहान मुलाला तलवारीच्या टोकावर झेलण्यात येत होतो. असं असताना याच ठिकाणी याच वीर मातेचा जन्म आणि 12 जानेवारी 1598 साली इथेच याच राजवाड्यामध्ये झाला. आणि तेव्हापासून या इतिहासाला एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे. मंडळी, आपण किती भाग्यवान आहोत. या राजवाड्यामध्ये, या दरबारामध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहोत की ज्या मातीमध्ये स्वराज्य जननीचा जन्म झाला त्या मातेचा पोवाडा या ठिकाणी मी सादर करणार आहे. अरे पिळदार मिशीची माणसं होती, यांनी यवनाच्या समोर माना खाली घातल्या होत्या. अशा काळामध्ये कुणी कुणाचं वाली नव्हतं. आणि म्हणून
ढोलकी टाक ना, ढोलकी टाक ना.
डफावर थाप धड धडली वीज कडडली, धरणी थररली, वंदितो भारत मातेला.
वंदितो भारत मातेला, वंदितो भारत मातेला,
डफावर थाप धड धडली वीज कडडली, धरणी थररली, वंदितो भारत मातेला.
वंदितो भारत मातेला, वंदितो भारत मातेला.
जिन शूरवीरा जन्म दिला, जिन शूरवीरा जन्म दिला, नमन माझे या सर्वांना जी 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 नमन माझे.
जी जी नमन माझे सर्वाला जी जी, नमन माझे सर्वाला जी जी जी.
आधी नमन जिजा मातेला, आधी नमन जिजा मातेला, शिवाजी राजाला, सावित्री मातेला. आधी नमन जिजा मातेला, शिवाजी राजाला, शाहू राजाला, महात्मा फुल्याला, आंबेडकराला, तुकाराम गाडगे बाबाच्या, तुकाराम नामदेवाच्या गुरुचरणाला.
चरणाला जी हा जी जी, गुरु चरणाला जी हा जी जी, गुरु चरणाला जी हा जी जी.
या देशामध्ये यवनी सत्ता चालू होती. दिवसा ढवळ्या आबरू लुटल्या जात होती. अरे लहान मुलाला तलवारीच्या टोकावर झेलण्यात येत होते.
अशा काळामध्ये या वीर मातेचा जन्म याच ठिकाणी याच मातीमध्ये झाला. आणि म्हणून तेव्हापासून इतिहासाला एक आगळा वेगळा वळण, एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे मंडळी. सुरुवात करतो पवड्याला, सुरुवात करतो पवड्याला आणि कवनाला, चित्त देऊनी ठेवा ध्यानात,
चित्त देऊन ठेवा ध्याना, चित्त देऊन ठेवा ध्याना.
पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात शिवनेरीच्या भव्य किल्ल्यात जिजाबाई जोडून दोन्ही हात देवीचा विनवी
विनवी दिन रात बघा दिन रात जी हा जी जी, बघा दिन रात जी हा जी जी, बघा दिन रात जी हा जी जी.
हे मातोय, हा चाललेला अत्याचार आम्ही कोठपर्यंत सहन करणार? आणि आई जगदंबे, अरे माझ्या माता भगिनीचं काय होणार, या देशाचं काय होणार? मातेचं मन गहिवरून आलं. आई जगदंबे, हा जुलम जुलम परी, हा जुलम जुलम परी सर्वाच्या रवरी, सोसावे किती अत्याचार,
सोसावे किती अत्याचार, सोसावे किती अत्याचार.
सोसावे किती अत्याचार, सांग तू कमाकडे बघणार जी जी सांग.
सांग तू आम्हाकडे बघणार जी जी, कधी तू आम्हाकडे बघणार जी.
हे मातोय, आई तुझी आहे गा दयाले की बाळीची लाज,
आलाज हो जी हा जी जी जी, आलाज हो जी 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 जी.
तुझी शक्ती करी निर्माण, शत्रूची करी धुळदान,
धुळदान हो जी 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 जी, धुळदान हो जी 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 जी.
याच दिवशी आणि काला हसरा जाण त्याला दसरा,
ये
रात्रीच्या गर्द अंधाराला,
रात्रीच्या गर्द अंधाराला, रात्रीच्या गर्द अंधाराला.
तरी सूर्य कसा दिसला, हा खरंच थवा थाच उठला, सूर मंजोळ त्यांनी काढला, भोग मग महानवाचा झाला रजी.
मानवाचा झाला हाजी जी जी, भोग मग मानवाचा झाला हाजी जी जी, भोग मग मानवाचा झाला हाजी जी.
आणि अशा काळामध्ये किल्ले शिवनेरीला सोन्याचा दिवस उघडलेला आहे. बालशोभाचा जन्म झाला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये माझ्या माता भगिनी जिकडे तिकडे पाळणे गाऊ लागलेले आहेत. आणि काय म्हणतात, बाळ जन्मले शिवनेरी किल्ल्याला, आनंद झाला जिजा मातेला.
आनंद झाला जिजा मातेला, आनंद झाला जिजा मातेला.
बाळ जन्मले शिवनेरी किल्ल्याला, आनंद झाला जिजा मातेला.
आनंद झाला जिजा मातेला, आनंद झाला जिजा मातेला.
पुत्र रत्नाचा लाभ झाला,
पुत्र रत्नाचा लाभ झाला, पुत्र रत्नाचा लाभ झाला.
महाराष्ट्राचा रवी उगवला, जो बाळा जो जो रे जो.
महाराष्ट्राचा रवी उगवला जो बाळा जोरे जो.
महाराष्ट्राचा. आणि त्या वीराने फरमान केलं,
महाराष्ट्राचा रवी उगवला जो बाळा जोरे जो.
मावळ्यानो होणी तयार, मराठानो होणी तयार, कसुणी कंबर जमुनी आना मावळ्याला,
जमुनी आना मावळ्याला, जमुनी आना मावळ्याला.
लावू नका बट्टा पूर्वजाला, शूरांचा वंश आहे आपला, वीरांचा वंश आहे आपला. हर हर महादेव भोला जी जी, हर
देव भोला जी जी, हर हर महादेव भोला जी जी, हर हर महादेव भोला जी जी.
हर हर. आणि अशा प्रकारे या जिजाऊंचा पोवाडा या ठिकाणी मी सादर केलेला आहे. आणि यानंतर आता खूप मोठा या कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे. एक शेवटचं गीत या ठिकाणी सादर करतो आणि माझा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. आपले जे पाहुणे कलावंत आहेत त्यांना आपल्याला खूप ऐकायचं आहे. धन्य जिजामाई.
आ धन्य जिजामाई माऊली शिवाची,
इथं समोर ये इकडं.
लेक मराठाची सिंदखेडियाची.
लेक मराठ्याची सिंदखेडियाची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
धन्य जिजामाई माऊली शिवाची, धन्य जिजामाई माऊली शिवाची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
लेक मराठ्याची सिंदखेडियाची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
राष्ट्रमाता होती उभ्या भारताची,
राष्ट्रमाता होती उभ्या भारताची,
राष्ट्रमाता होती उभ्या भारताची.
राष्ट्रमाता होती उभ्या भारताची.
दूरदृष्टी होती राष्ट्रवैभवाची,
होती राष्ट्रवैभवाची, दूरदृष्टी होती राष्ट्रवैभवाची.
हाती विजय होती आ हाती विजय होती दोरी पाळण्याची, हाती विजय होती दोरी पाळण्याची, लेक मराठाची सिंदखेडियाची, लेक मराठाची सिंदखेडियाची, लेक मराठाची सिंदखेडियाची.
लेक मराठ्याची सिंदखेडियाची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
आणि म्हणून कीर्तिरूप झाले आम्हा रक्षियेले,
कीर्तिरूप झाले आम्हा रक्षियेले,
कीर्तिरूप झाले आम्हा रक्षिले. हित भारताचे सदा चिंतिये.
सदा चिंतिये.
लेक जाधवाची आ लेक जाधवाची सुन भोसल्याची, लेक जाधवाची सुन भोसल्याची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
लेक मराठ्याची सिंदखेडियाची, लेक मराठ्याची सिंदखेडियाची.
धन्य जिजाबाई माऊली शिवाची, धन्य जिजामाई माऊली शिवाची, लेक मराठाची सिंदखेडियाची, लेक मराठाची सिंदखेडियाची, लेक मराठाची सिंदखेडियाची, लेक मराठाची सिंदखेडिया. बोलो राष्ट्रमाता जिजामाता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.